shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील पाचवा दिवस लक्ष्मी पंचमी म्हणून साजरा केला जातो. हा दिवस धन समृद्धीची देवी लक्ष्मीला समर्पित आहे. यंदा लक्ष्मी पंचमी बुधवारी म्हणजेच दोन एप्रिल दोन हजार पंचवीसला साजरी केली जाणार आहे. या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तिची पूजा करावी. घरातील देवी लक्ष्मीला हार, फुले, हळद कुंकू वाहावे. यावेळी खास करून देवीला लाल रंगाची फुले अर्पण करावी. धूप, दीप, अगरबत्ती लावल्यानंतर खिरीचा नैवेद्य दाखवावा. यामुळे देवी माता आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. देवीच्या पूजेसोबत आपल्याला देवीच्या शक्तिशाली मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. तसेच लक्ष्मी पंचमीच्या दिवशी दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. फक्त पैशाचंच दान केलं जातं असं नाही आहे. सर्व दानांमध्ये सर्वश्रेष्ठ दान हे अन्नदान आहे. लक्ष्मी पंचमीच्या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये प्रसाद करून तो देवीच्या मंदिरात किंवा गरजू व्यक्तींना दिला तर त्यामुळे आपल्याला खूप पुण्य लाभतं. तसेच या दिवशी हळद, हरभरा डाळ, कपडे इत्यादी पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करणं लाभदायक मानलं जातं. पिवळा रंग देवी लक्ष्मीशी संबंधित असून तो समृद्धीचा रंग मानला जातो. त्यामुळे या दिवशी पिवळ्या वस्तू दान केल्याने घरात सुख समृद्धी तर येईलच, शिवाय कर्जमुक्ती देखील होईल. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आणि म्हणूनच आज लक्ष्मी पंचमीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण भांडणं आहेत, इडापिडा, शत्रुबाधा, पितृदोष, नजरबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम श्री महालक्ष्मी नमो नमः लिहायला अजिबात विसरू नका. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल, मुलं खूप चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात, तर त्या निर्माण होतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल किंवा कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल तर या प्रकारच्या समस्या आवर्जून आपल्या जीवनामध्ये उद्भवत असतात. आणि या काही तिथी आहेत, या तिथीला जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव तुम्हाला या काळ वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. तुळशी मातेच्या इथे सुद्धा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या सुद्धा खोलायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, दोष आहेत, अलक्ष्मी आहे, तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात आणि त्यामध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही ठेवायची आहे. शेणामध्ये साक्षात माता न लक्ष्मी निवास करते आणि घरामध्ये शेण जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आता तुम्ही गावा साईडला राहत असेल तर तुम्हाला शेणाची गौरी ही सहज भेटून जाणार आहे, पण तुम्ही आता शहरामध्ये राहत असेल तर जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला सहज छोट्या छोट्या शेणाच्या गौरीचे पॅकेट हे भेटून जाणार आहेत. त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्या आहेत. मी प्रत्येक उपायामध्ये नेहमी सांगत असते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच त्या भीमसेनी कापूरच्या वड्यांवर आपल्याला पाच लवंगा आणि तीन हिरव्या वेलची सुद्धा ठेवायच्या. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आणि हिरव्या वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं काम सुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरव्या वेलची ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला थोडंसं शुद्ध गाईचं तूपसुद्धा टाकायचं आहे.
तूपसुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तुपाच्या वासाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होईल. काही वेळाकरता आपल्याला ही मातीची पंती जी आहे ती देवघरामध्येच ठेवायची. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. काही वेळाकरता ही मातीची पंती आपल्याला देवघरासमोरच ठेवायची आहे. त्यानंतर ही मातीची पंती आपल्याला उचलायची आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. फिरवताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन आपल्याला या मातीच्या पंतीला ठेवायचं आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर दूर होतोच होतो, पण आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती काढता पाय करून निघून जाते. आता कापूर शांत झाल्यानंतर या पंतीमध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील, तर त्या वस्तू आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला टाकून द्यायच्यात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.